पॅकेट बडा धमाका शुभम किंजळे. शुभम किंजळेच्या माध्यमातून इथे सुपर रेड पाहायला मिळाली. या आधीच्या मध्ये तो सेल्फ आउट झाला होता, संघ कम्प्लिटली डिस्ट्रॉय झाला, ऑल आउट झाला. पडता याच्याकडे फ्रंट ब्लॉक आहे. येस, काय येतोय काय येतोय सुमित. सेकंड हाफ मधला पहिला बोनस पॉईंट आपल्या संघाच्या नावावरती जमा करतो.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, शिमगोत्सव सुरू झालेला आहे. आज चौथी होळी आहे आणि मित्रांनो तारीख आहे सतरा मार्च दोन हजार चोवीस. तर या शिमगोत्सवाच्या निमित्ताने आमच्या मालगुंड गावातील चंडिका मित्रमंडळ यांनी भव्य अशा कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि ही स्पर्धा आमच्या मालगुंड गावचं जे ग्रामदेवता मंदिर आहे त्याच मंदिराच्या बाजूला त्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, त्याच निमित्ताने आता मी चाललोय त्या स्पर्धेसाठी. तर बघूया कशा पद्धतीने या स्पर्धेला सुरुवात होते, कशा पद्धतीने मैदान वगैरे तयार केलं गेलं आहे आणि कशा पद्धतीने सामने इथे रंगतायत हे देखील तुम्हाला या ब्लॉगमधून थोडक्यात दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया कबड्डीची स्पर्धा बघायला. मंडळी, आपण पोहोचलोय कबड्डीची स्पर्धा बघायला आणि इकडे तुम्ही पाहू शकता सुंदर असं मैदान आहे. थोड्याच वेळात स्पर्धा सुरू होणार आहे आणि इथे पत्रकार वैभव दादा देखील आलाय स्पर्धा बघायला. तर मित्रांनो, बघूया कशा पद्धतीने उद्घाटन होतंय, तुम्हाला बघायला भेटेल पुढे. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मंडळी, सुंदर असं मैदान तुम्ही पाहू शकता आणि भरपूर जणांनी म्हणजे गावातल्या भरपूर जणांनी या स्पर्धेला इथे शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे फ्लेक्स लावलेले आहेत. त्यानंतर या क्रीडांगणाचं राणे क्रीडांगण मालगुंड यांच्या वतीने या क्रीडांगणाला नाव दिलेलं आहे. अतिशय सुंदर असं मैदान इथे आपण पाहतोय आणि थोड्याच वेळात इथे स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि स्पर्धा पाहण्यासाठी मालगुंडच्या पंचक्रोशीतून रसिक प्रेक्षक देखील इथे मोठ्या संख्येने उपस्थित होणार आहे, या स्पर्धेशी जोडले जाणार आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इकडे संपूर्ण तयारी चा अतिशय उत्तम अशी तयारी. थोड्याच वेळात पहा इकडे स्पर्धा सुरू होईल, बघूया आपण.
महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
धन्यवाद.
मैदानावरती दाखल होते दोन संघ, अनादी फाउंडेशन आणि त्याचबरोबर चैतन्य स्पोर्ट्स. राणे क्रीडांगण मालगुंडचे हे क्रीडांगण इथे आपण पाहतोय, ज्यामध्ये आपल्याला कबड्डीचा थरार अनुभवायला मिळेल. एका बाजूला अनादी फाउंडेशन संघ मालक प्रतीक देसाई, तर दुसऱ्या बाजूला चैतन्य स्पोर्ट्स संघ मालक राजेंद्र दुर्गवळी यांच्यामधले हे पहिलं द्वंद्व लीग स्पर्धा आहे. रत्नागिरी तालुका चे हे काही सामनाधिकारी आपल्याला इथे पाहायला मिळत.
औचित्य साधून इथे चंडिका मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेली स्पर्धा मान्यवरांच्या हस्ते दोन्ही संघांचं इथे ओळख केली जाते. अजिंक्य साळवी यांना देखील विनंती असेल की आपण मैदानावरती यायचंय. तारका बार आणि रेस्टॉरंट उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोन्ही संघ, त्याचबरोबर इथे उपस्थित झालेले पंच यांचं देखील इथे ओळख परेड होते. अतिशय सुंदर अशी स्पर्धा, सुंदर असं आयोजन, सुंदर नियोजन या ठिकाणी पाहायला मिळतंय चंडिका मित्र मंडळ यांच्या संयोजनातून. राज देवरुखकर यांना देखील विनंती असेल की आपण मैदानावरती यायचंय. आपलं हार्दिक असं स्वागत. स्पर्धेचा इथे शुभारंभ केला जातो श्रीफळ वाढवून. जय.
First call for next match Swarajya Pratishthan.
आमचे मित्र संजयजी दुर्गवळी यांचा वाढदिवस या ठिकाणी केक कापून साजरा होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना शुभेच्छा आपण व्यक्त कराव्यात. त्यांचा आनंद अधिक द्विगुणित या ठिकाणी करावा. अतिशय आनंदमय वातावरणात त्यांचा वाढदिवस या ठिकाणी या
रितेश लिंगायत पहिली रेड इथे करताना राईट टू लेफ्ट इथे येण्याचा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळेल. चैतन्य स्पोर्ट्स संघाकडून यावेळी निलेश भातडेला आपण पाहणार आहोत. निलेश भातडे यावेळी चढाई करताना थोडासा संयम दाखवला, एंट्री खाली माघारी परतलाय. डिफेन्सिव्ह खेळण्याचा पहिलाच प्रयत्न इथे आपण पाहतोय. आणि त्या दरम्यान शिकार निसटले, शिकार निसटले. अँकल करण्याचा प्रयत्न, जर्सी क्रमांक झिरो सिक्स शिवम तगडे झगडताना इथे दिसला, परंतु लाजवाब रेड इथे पाहायला मिळाली. जर्सी क्रमांक झिरो फोर मंदार कडबडेच्या माध्यमातून पहिलाच पॉईंट संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलाय. लाजवाब फुटबॉल बोनस करण्यासाठी गेला गेला होता आणि त्यानंतर कोबरा रक्षकाने अँकल करण्याचा प्रयत्न केला, इथे तो फसला आणि बाहेर जाऊन बसला. पहिला पॉईंट इथे मिळालाय तो यावेळी अनादी फाउंडेशन संघाला. दरम्यान चढाई करताना इथे आपण पाहतो जर्सी क्रमांक झिरो आठ घालून खेळणारा हा खेळाडू रणधुरंधर आहे शुभम किंजळे. कोणताही पॉईंट न घेता शुभम हा हिरो आहे, कारण याआधी दोन हजार चोवीस मध्ये मालवण येथे झालेली स्पर्धा अक्षरशः शुभमने गाजवली होती. छोटा पॅकेट बडा धमाका, वयाने कमी आहे परंतु पॉईंटची हमी आहे आणि उगवता सितारा आहे. धमाका शुभम किंजळे, शुभम किंजळेच्या माध्यमातून इथे सुपर रेड पाहायला मिळाली. या आधीच्या मध्ये तो सेल्फ आउट झाला होता, संघ कम्प्लिटली डिस्ट्रॉय झाला, ऑल आउट झाला. चेंजिंग फक्त एकच तुम्हाला मिळेल, रेग्युलर टाइम ऑफ दोन असतील. दोन्ही संघ काही नियमावली जाहीर केली गेली ती आपण समजून घ्या आणि त्या नियमांचं पालन करा. यावेळी सुमित तुपट याला इथे रोखणं गरजेचं आहे. हा एकमेव खेळाडू आहे जो तुम्हाला डोकेदुखी ठरू शकतो.
यांचं देखील स्वागत या ठिकाणी करावं अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी पप्पूदादा साळवी यांचं स्वागत करावं अशी मी राजू लिंगायत यांना विनंती करतो. त्यानंतर बाळकाका देसाई यांचं देखील स्वागत आपण करावं पुष्प देऊन. मंचावर या ठिकाणी मान्यवर म्हणून उपस्थित राहिले सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आमच्या श्रीचंडिका मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करताना त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य रितिका लिंगायत यांचं देखील स्वागत आपण करावं अशी मी विनंती करतो. राजू लिंगायत, संजय दुर्गवळी या ठिकाणी असरस्ताई उद्योजक उदय शेठ साळवी, सचिन दुर्गवळी, बाबू साळवी, बंडू साळवी, सचिन दुर्गवळी या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य
दीपक बरोबर आहे.
पंधरा होता इकडे, इकडे चौदा होता, इकडे पंधरा केलाय, तिकडे चौदा केलाय केलाय.
त्यामुळे रवींद्रजी देसाई साहेब आपल्या कार्याला आमचा सलाम आहे.
येस, चढाई करण्यासाठी रायझिंग स्टार ऑफ मालगुंड, उद्याचं भविष्य शुभम किंजळे, ज्याने एक सुपर रेड केले, महत्वपूर्ण एका भूमिका बजावली, शानदार खेळ याच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक झिरो सेवन राहुल पारकर. आवश्यकता नव्हती ऍडव्हान्सला येण्याची, कारण मिडल लाईनच्या खूप क्लोजली होता, जवळ होता, स्वतःला झोकून दिला, मिडल लाईन क्रॉस केली आणि यावेळी एक यशस्वी रेड शुभम किंजळेची ती पाहायला मिळाली. शानदार खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळालं. एका पॉईंटची बढत घेऊन इथे सन्मान होतोय. जोरदार टाळ्या होऊन जातील मित्रांनो महेंद्र साळवी साहेब यांच्यासाठी. एका राष्ट्रीय कामगिरी, जानदार कामगिरी, असरदार कामगिरी, मैदानाच्या बाहेर जातोय तो यावी Sumit Tupat. Point goes to Chaitanya sports. Shubham Kinjale यावी चढाई करताना चैतन्य स्पोर्ट्स संघाचा पॅन्थर चतुर्चिता मैदानाच्या आतमध्ये शानदार खेळ करताना पाहायला मिळालं. आज त्यानं प्रभावित केलंय. पहिला सामना, उद्घाटनाचा सामना, पहिली विजयी सलामी देण्यासाठी दोन संघ लढताना, भिडताना, झगडताना पाहायला मिळाले, परंतु यावेळी कुठेतरी सरस ठरला तो चैतन्य स्पोर्ट्स संघ. यस, मास्टर ब्रेन जर्सी क्रमांक झिरो दोन सुशील सुशील दुर्गवली यावेळी क्रीडांगणाच्या आतमध्ये. एक पर्व एक दशक ज्यानं अक्षरशः कबड्डीमध्ये गाजवलंय, रत्नागिरी तालुका रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध स्पर्धांमध्ये ज्याचा बोलबाला राहिलाय तो हा खेळाडू. आणि यावेळी बॅकहोल्ड खेळण्याचा प्रयत्न आहे, शानदार टॅकल पाहायला मिळतोय, लाजवाब बॅकहोल्ड पाहायला मिळाला. यावेळी होता कोण तर रोशन लोगडे. फर्स्ट हाफ मध्ये रोशन लगडे लोगडे अपुरा ठरला, परंतु सेकंड हाफ मध्ये वाघाची शिकार करताना तो पाहायला मिळाला आणि तो वाघ होता कोण तर सुशील दुर्गवली. अनुभवी असा खेळाडू, त्याचा केला गेलेला हा बॅक होल्ड शानदार असरदार ठरतोय. दरम्यान जास्तीत जास्त वेळ घेण्याचा प्रयत्न इथे करताना दिसेल राहुल शीतप आहे, सुपर टॅकल ऑन आहे आणि मैदानाच्या बाहेर चढाई करताना यावेळी अक्षय जगताप. सळपातळ बॉडी आणि चांगली उंची आणि चांगली चपळता, याच्याकडे फ्रंट ब्लॉक आहे. येस, काय येतोय, काय येतोय? पंचांच्या माध्यमातून निर्णय येतोय, रायडर बाद. मिडल लाईन जवळ झाली होती झटापट, लाजवाब प्रयत्न पाहायला मिळाले, कोशिश शंभर टक्के लाजवाब विकेट पाहिजे होती. शिल्लक आहे, last one minute,
उद्यापासून चालू आहेत त्या. ते हे झाल्यावर तिसऱ्या दिवशी खेळायचं. हे आता एकोणीस ना वीस तारखेला खेळायचं.
reconfirm Soham Dange,
उचलूनच आणलं ना, उचलूनच आणा.
raider single point इथे मिळालाय. सामना होईल इथे समाप्त आणि विजयी ठरलाय तो स्वराज्य प्रतिष्ठान संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. चंडिका मानेवाडी विरुद्ध Anadi foundation, third and final call. दोन्ही संघांना विनंती, आपण लगेच क्रीडांगणावरती ताबा घ्या. आजच्या रात्रीचा शेवटचा सामना, काही सेकंद इथे शिल्लक आणि जर्सी क्रमांक दहा आणखीन एक पॉइंट.
अरे त्याला कशाला पाठवताय?
एकोणपन्नास एकवीस.
चला, थोडीशी पुढं. मंडळ आता खाली उतरू.
एकोणपन्नास एकवीस. खूप मोठ्या फरकाने यावेळी खेळताना इथे पाहायला मिळतोय अनादी फाउंडेशन.
हे पन्नास झाला पाहिजे. हे पुढे या दोन.
सामना इथे समाप्त आणि विनर ठरलाय तो अनादी फाउंडेशन.
ए भैया, ए सामनावीर, सामनावीर दोनदा पटकन.
विजेत्या संघाचं हार्दिक अभिनंदन.
ए ए बॅगन बॅगन.
तर मंडळी, आपण गेलो होतो कबड्डीची स्पर्धा बघायला. आता वाजले दोन आणि आता स्पर्धा संपल्या आहेत. चंडिका मित्रमंडळ यांनी आयोजित केलेली ही कबड्डीची लीग होती आणि पंचक्रोशीतील सर्व खेळाडू लीग स्वरूपात इथे खेळताना पाहायला मिळाले. अतिशय सुंदर आयोजन नियोजन. तर आजचा पहिला दिवस सतरा अठरा एकोणीस, सतरा अठरा एकोणीस म्हणजे उद्या एकोणीस तारखेला समारोप असेल आणि शेवटच्या दिवशी प्रो कबड्डी प्लेयर आदित्य शिंदे याचं देखील आगमन होणार आहे. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आदित्य शिंदे शेवटच्या दिवशी येणार आहे, त्याला जर भेटायचं असेल तर नक्की या शेवटच्या दिवशी ही स्पर्धा पण बघायला या आणि त्याला पाहण्यासाठी देखील तुम्ही येऊ शकता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.